रामकृष्ण हरी. आईवडिलांचे आपल्यावर अनंत उपकार असतात, ते आपल्याला जन्म देतात, परंतु आईवडिलांना या भवसागरातून बाहेर कसं काढायचं हे माहीत नसतं. हे काम मात्र गुरु करतात. म्हणूनच गुरूंना गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु काय देतात हे संत शेख मोहम्मद महाराज म्हणतात, गुरुने मला एक असं अधिकारपद दिलं, माझं शिष्यत्व जाऊन मलाच गुरुपद आलं, मला मान आणि अपमानापासून वेगळं केलं आणि हे मी आता जतन करत आहे. हे सांगताना ते एका ओवीतून म्हणतात, मान अपना वेगळे केले, शिष्यत्व लोपून गुरुत्व दिदले, परिम्या पाहिजे जतन केले कृपेने तुमचे. आणि या गुरुच्या कृपेने मी हे सगळं जतन करत आहे, भगवंताची भक्ती करत आहे. रामकृष्ण हरी.